नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, 2 मार्च 2025 रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील सोयाबीन बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलला नवीन असाल तर मग चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती गंगाखेड आवक आली 25 क्विंटल, किमान दर 4000, कमाल दर 4100 रुपये आणि सर्वसाधारण दर 4000 रुपये जात आहे पिवळा सोयाबीन. तसेच पुढील बाजार समिती भोकरदन आवक आली 43 क्विंटल, किमान दर 4000 रुपये, कमाल दर 4150 रुपये, सर्वसाधारण दर 4100 रुपये जात आहे पिवळा सोयाबीन. तसेच पुढील बाजार समिती पाथरी आवक आली 5 क्विंटल, किमान दर 3780 रुपये, कमाल दर 3811 रुपये आणि सर्वसाधारण दर 3811 रुपये जाते पिवळा सोयाबीन. तसेच पुढील बाजार समिती सिंदखेड राजा आवक 150 क्विंटल, किमान दर 3800 रुपये, कमाल दर 4000 रुपये, सर्वसाधारण दर 3900 रुपये जाते पिवळा सोयाबीन.